चंदगडच्या विकासासाठी मी कोरा बेरर चेक” – मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. चंदगडला स्वतंत्र उपजिल्हाधिकारी कार्यालय आणि शक्तीपीठ महामार्गाचं आश्वासन. भाजप सरकारनं भ्रष्टाचार केला नाही, 80 कोटींना मोफत अन्न दिलं – खासदार धनंजय महाडिक. चंदगड विधानसभेच्या सर्वांगीण विकासासाठी मोठी आर्थिक मदत देण्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नगरपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक प्रचारसभेत दिलं. आमदार शिवाजीराव पाटील यांच्यासाठी मी कोरा बेरर चेक आहे. चंदगडच्या शाश्वत विकासासाठी जितका निधी लागेल तो देणार असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. चंदगड हा गोवा कर्नाटक सीमेजवळील महाराष्ट्राचा प्रवेशद्वार असल्यानं येथील विकासाची जबाबदारी स्वतःची असल्याचं नमूद करत फडणवीस म्हणाले, चंदगडला स्वतंत्र उपजिल्हाधिकारी कार्यालय देण्यात येणार असून शक्तीपीठ महामार्ग चंदगडमधून नेऊन तरुणांसाठी मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती केली जाणार आहे. चंदगड, गडहिंग्लज आणि आजरा नगरपंचायतींना भाजपची सत्ता मिळाल्यास विकासासाठी आवश्यक तेवढा निधी उपलब्ध करून देण्याचंही त्यांनी आश्वासन दिलं. महाबळेश्वर, माथेरानपेक्षा अधिक निसर्गसंपन्नता चंदगडमध्ये आहे. पर्यटनाला गती देण्यासाठी आम्ही आवश्यक ती गुंतवणूक करणार असं सांगताना त्यांनी लाडकी बहीण योजना सुरूच राहील हेही स्पष्ट केलं. हेरे सरंजामी प्रश्न तातडीनं मार्गी लावून 50 गावातील शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं. आमदार शिवाजीराव पाटील यांनी सांगितलं की चंदगड नगरपंचायतीसाठी 193 कोटी रुपये आणल्यानंतर आता रोजगार, आयुष्यमान सुविधा, मेडिकल आणि इंजिनिअरिंग कॉलेज, क्रीडा संकुल असे प्रकल्प मार्गी लावण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्या पाठबळानं ही सर्व कामं पूर्ण होणार आहेत. केंद्र सरकारच्या योजनांचा उहापोह करत खासदार धनंजय महाडिक म्हणाले, 80 कोटी लोकांना मोफत अन्न, 10 कोटींना शौचालय, 12 कोटींना मोफत गॅस आणि 2 कोटी 42 लाख बहिणींना लाडकी बहिणीचा लाभ या योजनांमध्ये भाजपनं कधीही जातीयता पाहिली नाही. आमचं सरकार पूर्णतः स्वच्छ असून भ्रष्टाचार शून्य आहे. त्यांनी भाजपच्या पाठीशी ठाम उभं राहण्याचं आवाहन जनतेला केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.